ह्या मुलावर गुन्हे दाखल झालेले आंतरवालीमध्ये. आता ह्या मुलाचे गुन्हे जर महागारी नाही झाले तर ह्या मुलाच्या जिंदग्या बरोबर झाल्या का नाही? ह्या मुलाला कोण होणार आहे? आणि हे काय म्हणतात की गुन्हे माघारी घ्या. गुन्हे माघार सरकार कसं घेत नाही? तुम्ही घ्यायला लावा सरकारला, गुन्हे माघारी घ्यायला लावा. तुम्ही नुसतं वैयक्तिक बोलता, पण त्याचा तुम्ही फक्त बसून राहता तिथं, उभे करता, गुन्हे माघारी घ्या. आणि त्याच्यासाठी हालचाल करा. देवेंद्र फडणवीस साहेबाकडे या, मुख्यमंत्र्याकडे या, सरकारच्या हातपाया पडा, पडा हातपाया. तुम्ही झुकतच नाही. अरे झुका कुठं तरी झुका, जर समाजाचं भलं होत असेल तर. तुम्हाला समाजाच्या भल्याचं तुम्हाला काहीच घेणं देणं नाही पडलं. तुम्हाला फक्त काय करायचंय, मी कसा मोठा होईन आणि मी कसा राज्याचा नेता होईन, एवढंच फक्त तुम्हाला जमलंय आजपर्यंत. आणि आजपर्यंत तुम्ही फक्त तेच केलेलं आहे. म्हणून मी प्रामाणिकपणे सांगतोय की समाजाला बाबा तुम्ही ह्याच्या बळीत पडू नका, कारण मी आम्ही जे भोगले आणि मीच नाही, तुम्हाला सांगतो राजेंद्र जराड आहे, राजेंद्र जराड राजेंद्र जराडने बी तेच भोगलंय. आम्हाला आम्हाला सुटल्यानंतर परत आणि दुसरं एक सांगतो, आम्हाला एवढं सांगितलं की तुम्ही जर बाहेर आले तर तुम्हाला मी एक इंच बी दुरावा देणार नाही. एक इंच बी. ज्या एसटीत मी बसन त्या एसटीच्या पुढच्या सीटावर तुम्ही चौघ जण असता. ते सीट गेलं, एसटी गेली, स्वतःला प्रसिद्धी मिळाली. अरे हे कुठे चौघ हे बी विचारलं नाही.